बंडू काका किती देव आहेत बा, ते विठ्ठलच देवापुढे डोळ्यापुढे दिसतात.
पाठवणारं हृदय किती मोठा आहे महाराज. असा आनंद, आपण घरातून निघालो ना, आपल्या कुटुंबाला सुद्धा तेवढा आनंद नाही, एवढा आनंद त्यांच्या हृदयामध्ये आहे. आणि असे अंतकरण स्वीकारणारा एखादाच असतो महाराज.
बंडू काका बच्छाव, संस्थापक बारा बलुतेदार मित्रमंडळ हे नेहमीच सामाजिक कार्यात आगळेवेगळे उपक्रम राबवत असतात. कधी आदिवासी मित्राच्या मुलीच्या लग्नासाठी हेलिकॉप्टर, तर कधी आगपीडित बांधवांना मदत कार्य, कोरोना काळातील सेवा व राम रहीम हॉस्पिटल सुरू करून केलेले रुग्णसेवा, तर इतर दुष्काळ काळात गावकऱ्यांना मोफत टँकरने पाणी वाटप. त्याचप्रमाणे यावेळी तालुक्यातील कीर्तनकार, वादक व मंदिरातील पुजारी सेवक जे कधीच तीर्थयात्रा करू शकत नाही त्यांच्यासाठी 21 दिवस बारा बलुतेदार फाउंडेशनच्या वतीने 2 धाम काशी विश्वेश्वर अयोध्या राम मंदिर, नेपाळ काठमांडू पशुपतीनाथ ज्योतिर्लिंग ते जगन्नाथपुरी इत्यादी 21 ते 22 तीर्थस्थळांना 4 धामपैकी 2 धामांच्या यात्रेसाठी मालेगाव तालुक्यातील वारकरी संप्रदायातील विठोबा माऊली पांडुरंगांच्या 50 कीर्तनकार, गायनाचार्य व चोपदार इत्यादी बांधवांना 20 ते 21 दिवसाच्या यात्रेसाठी सिल्फर कोस्टने दिनांक 18/4/2024 रोजी सायंकाळी 4:30 वाजता महात्मा ज्योतिबा फुले स्मारकाला अभिवादन करून या बांधवांना यात्रेला पाठवले. बंडू काका यांच्या कृतीने आयुष्यभराचं स्वप्न पूर्ण झालं अशा भावना यात्रेकरूंनी व्यक्त केल्या.
गुरुमाऊलीने काकाबरोबर आम्ही इकडे आलो. चौथा चक्कर आहे. दादासाहेब एवढी मोठी यात्रेला घेऊन चालले हे स्वप्नात पण विचार नव्हता. मी फक्त पंढरपूरच पाहिलं, पण दादांमुळे आता किती गावं पाहायला मिळतील. हा ना दादा, काका, बंडू काका किती देव आहेत बा. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला आईने आणलं, आमचा चौथा चक्कर आहे म्हटलं, त्या दिवसापासून विठोबा महाराज भेटले, ते विठ्ठलच देवापुढे डोळ्यापुढे दिसतात रात्रंदिवस. मी त्यांचा आराधना करते. देवा माझं आयुष्य दादाला देऊन द्या एवढं सांगते.
माझंच पुण्य तुम्हाला लागू द्या, तुमचं आयुष्य घेऊन काय करू माऊली मी.
माझं आयुष्य बंडू काका तुम्हाला लागू द्या अशी एका माऊलीने भावना व्यक्त केली. त्याचवेळी तुमचं आयुष्य घेऊन काय करू माऊली, माझंच पुण्य तुम्हाला लागू द्या अशी साद बंडू काका बच्छाव यांनी घातली. यावेळी उपस्थित महिला भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले होते.
पोटाची मुलं जिथे कामात येत नाही तेथे बंडू काकांनी श्रावण बाळाचं कर्तव्य पार पाडलं. त्यामुळे बंडू काकांच्या कामाचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिवाय काकांना भरभरून आशीर्वाद देखील उपस्थितांनी यावेळी दिले.
वरवर आपण जे पाहतो आता आपल्याला जसं पाण्यात येते ते, पण इकडं मी बंडू काकांमध्ये एक वादळातली आरती पाहिली. या वादळामध्ये आरती लावायची काही सोपी नाही, पण अशा आईमध्ये ज्यांनी देव पाहिला, ज्या आईमध्ये त्यांनी बहीण पाहिली, ज्या आईमध्ये माता पाहिली, गिरजाईमध्ये, याला खरा परमार्थ असं म्हणतात. परमार्थ पाठ करून सांगायची गोष्ट नाहीये, पण या गिरजामाईची किती बघा आता अशी अवस्थेमध्ये म्हणजे बहीण बनणं हे एवढं मोठं हृदय कोणाचं असतं माहिती का? वासुदेव कुटुंबकम, ज्याला हे सर्व जगच वासुदेवमय वाटतं. ही फार उंच अवस्था आहे परमार्थाची, आणि ही उंच अवस्था आपल्या बंडू काकांची. मायबापांनो, तुम्हाला खरं सांगू, आज तुम्ही आला असाल, घरातून बाहेर निघाला असाल, माता भगिनी, तुमच्या मुलांनी तुमच्या हातावर काय ठेवलं मला माहिती नाही. आई जायचं आहे, किती देऊ तुला, किती देऊ म्हणण्यापेक्षा आई तुला हे घे असं म्हणणार एक पण नसेल, पण तुम्हाला पाठवणारं हृदय किती मोठं आहे महाराज. आज दुसरं नाही त्यांना काही काही करायला, पण भगवान परमात्म्याने तुमचं जे पुण्य होतं साचलेलं, जे काही तुम्ही आतापर्यंत चांगलं कर्म केलं आहे, ती तळमळ होती, कळमळ होती, जावं पण जाता येत नाही, पण ही धुरा आपल्या बंडू काकांनी उचलली, ही बुद्धी भगवंतांनी त्यांना दिली आणि फार मोठं कार्य आहे महाराज. त्यांचं मन आज त्यांना किती आनंद आहे तुम्हाला सांगू, असा आनंद आपण घरातून निघालो ना, आपल्या कुटुंबाला सुद्धा तेवढा आनंद नाही, एवढा आनंद आहे त्यांच्या हृदयामध्ये आहे. आणि असे अंतःकरण स्वीकारणारा एखादाच असतो महाराज. आणि म्हणून काका असं वाटतं, मला सुद्धा त्या दिवसापासून वाटतं काकांसारखा भाऊ असावा, काकांसारखा बाप असावा, काकांसारखा शिष्य असावा, काकांसारखा मुलगा असावा. हो, अशी बुद्धी सर्वांना देऊ भगवान परमात्मा, हीच भगवत चरणी प्रार्थना करून हे माझे दोन शब्द संपवते. एक छोटासा सत्कार काकांनी स्वीकारायचा आहे.
सब तीर्थ बार बार, गंगा सागर एक ही बार. पद प्रतिष्ठा परिवार पैसा एवं जमीन जायदाद आंख बंद होते ही पराये हो जाएंगे. इसलिए लूट सके तो लूट, राम नाम धन लूट, अंत काल पछताएगा जब प्राण जाएगा छूट. मग जगाला उपद्रव करायचा का उपयोगात यायचं ते आपण ठरवायचं. आणि म्हणून काकांनी आपल्या जीवनामध्ये एक मोठं सार्थक निर्माण केलेलं आहे. तुम्हा आपल्या सर्वांना त्यांच्या स्वखुशीने स्वखर्चाने आपल्याला तीर्थयात्रेला ते पाठवतायत. आणि म्हणून पुन्हा एकदा काकांचं आमच्या सगळ्यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो.
मला आता कधी कधी मी काकांना डबल फोन जर करायला गेलो खूप घाबरायचो की काकांची कसं बोलावं. तर घरचे सुद्धा म्हणायचे तू एवढं काय घाबरतो, पण एवढ्या मोठ्या माणसाचा एक छोट्याशा कुटियामध्ये फोन येतो आणि आपल्याला काहीतरी निमंत्रण देतो, किती मोठं अंतःकरण असावं त्यांचं. मला असं स्वप्नात सुद्धा वाटणार नाही की मी या ठिकाणी मी त्या भोलेनाथांचं दर्शन घेईल बुवा, असं काय नेपाळ वगैरे अशा ठिकाणी मी या जे लोक बोलू राहिले यांच्या बरोबर जाऊन किंवा अशा कुठेतरी गाडीमध्ये जाऊन मी या देवांचं दर्शन घेईल, मला स्वप्न सुद्धा पडणार नव्हतं. पण कुठंतरी पाणीचा विहीर खणण्याला कुठेतरी झिरा लागतो आणि त्या माणसाला तेवढा आनंद व्यक्त होतो, तसा मला काकांचा फोन याचा आनंद व्यक्त झाला. एवढे नम्रताने बोलायचे, मी पहिला माझ्या जीवनात माणूस पाहिला की एवढे मोठे माणसं आणि एवढे नम्रताने बोलतात की स्वतः भगवान रूपी असावं की यांच्यामध्येच काहीतरी देवाला आपल्याकडून भेट करून घ्यावं, एवढंच काकांनी सगळ्या वारकऱ्यांना सगळ्या सेवेकऱ्यांना ही सेवा दिली. जे सेवेकरी आहेत यांना सुद्धा स्वप्न पडणार नाही की आपण या ठिकाणी जाणार आणि दर्शन घेणार. अशी गरीब परिस्थिती लोकांसाठी काकांनी विचार केला. ज्ञानोबाराय तुकोबारायकर मी त्यांच्यासाठी फार असेच त्यांच्याकडून कार्य करून घ्यावं हीच नम्रतेची विनंती करतो.
होना चाहिए आदमी को साहिब किरदार होना चाहिए, और जो लुटा दे अपनी हस्ती कौम मिल्लत पे, ऐसी हमारी कौम का सरदार होना चाहिए.
बंडू काकांनी यावेळी हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत मुस्लिम बांधवांना देखील त्यांच्या तीर्थस्थळी जाण्यासाठी नियोजन केल्याबद्दल त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करण्यात आले.
सच में अगर हमको समाज सेवक अगर देखना है तो वो काका के रूप में यहाँ पे बैठे हुए हैं हमारे काका साहब. तो ये समाज सेवा करना अलग बात है, लेकिन लोगों के दिल में बैठकर समाज सेवा करना ये अलग बात है, और ये काका साहब कर रहे हैं हमारे लिए. बहुत बड़ी बात है काका साहब, मैं आपको मुबारकबाद पेश करता हूँ. हमारे शहर को लोगों ने बदनाम करके रखा है कि यार यहाँ पे एकता नहीं दिखाई देती.
एकता नहीं दिखाई देती, लेकिन जितनी एकता मालेगांव शहर के अंदर है, ये हर समाज का आदमी जानता है कि जितनी एकता मालेगांव शहर में जिंदी है वो सिर्फ काका जैसे लोगों की वजह से जिंदी है। और काका जैसे लोगों ने समाज सेवा को, समाज एकता को उन्होंने बनाकर रखा है। हम दुआ करते हैं अल्लाह की बारगाह में कि काका जैसा आदमी मालेगांव शहर में, हर शहर में रहे, ताकि हमारे अपने शहर में, हमारे अपने जिले में, हमारे अपने देश में एकता बनी रहे, हिंदू मुस्लिम एकता बनी रहे। मैं काका साहब को इससे पहले उठकर, मेरी तबीयत उस वक्त खराब थी, काका को मैंने उठकर सिर्फ इतना बोला था, काका ने कहा था कि हम 50 कीर्तनकार लोगों को चार धाम की यात्रा के लिए भेज रहे हैं। काका को मैं कहा, काका मैं माजरत के साथ बोलता हूं, अगर आप हिंदू मुस्लिम एकता अगर बताना चाहते हो तो अगर आप कीर्तनकार लोगों को चार धाम की यात्रा के लिए भेज रहे हो तो हमारी मस्जिद के पास जो झाड़ू मारते हैं अगर आप उनको भी अगर भेज देंगे काका तो बड़ी मेहरबानी होगी। काका ने उठकर माइक लिया और काका ने कहा कि 12 बलोतेदार मित्र मंडल की तरफ से हम आप जितने लोगों को बोलेंगे हम भेजने के लिए तैयार हैं। मेरी जबान से 20 लोगों का निकला, काका ने उसको यस किया और हमारी आधे से ज्यादा उसकी प्रोसीजर हो चुकी है। उनका पासपोर्ट बनाकर उनको उम्रा के लिए यहाँ पर आज तक किसी हमारे हिंदू भाई ने, पूरे हिंदुस्तान के अंदर ये रिकॉर्ड है, पूरे हिंदुस्तान में हमारे हिंदू भाई ने हिंदू मुस्लिम एकता बताई, हर किसी का समाज सेवा सबने किया, हमारे हिंदू भाइयों ने भी किया, मुसलमान भाइयों ने भी किया, लेकिन ये काम मुसलमानों के लिए आज तक किसी ने नहीं किया। काका ने 20 लोगों की तैयारी, उसका खर्च सिर्फ 20 लाख रुपया है, वो खर्च जाने दो दो नंबर पे, लेकिन बड़ा दिल रखकर इस बात को बोल देना और लोगों में उस बात की चर्चा करके उन लोगों को पाए तकमील तक पहुंचा देना, ये सबके बस की बात नहीं है, सिर्फ काका जैसे लोगों की बात है। मैं वो माँ का शुक्रिया अदा करता हूँ, वो बाप का शुक्रिया अदा करता हूँ जिसकी गोद में काका जैसा बच्चा है, है ना। मैं अपनी बात यहीं पे खत्म करता हूँ। शुक्रिया, धन्यवाद काका। मैं हमारे मालेगांव शहर की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ कि आपने हम लोगों के बोलने पे हमारे कीर्तनकारों को भी और हमारे मुस्लिम समाज के इमाम और मुअज्जिन को भी भेजने का प्रयत्न किया, कोशिश की। हम दिल से आपका शुक्रिया अदा करते हैं काका, धन्यवाद।
यावेळी बंडू काकांनी बोलताना उपक्रमाबद्दल माहिती दिली, तसेच उपक्रम आणि यामागील उद्देश हा देखील स्पष्ट केला. बघूयात या दरम्यान काय म्हणाले बंडू काका बच्छाव.
12 बलुतेदारच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून मंदिराच्या बाहेर जे सेवेकरी असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करतात आणि त्यांना मानधन फक्त 1,500-2,000 रुपये असतं आणि त्यांच्या मनामध्ये तीर्थांना जाण्याची, चारीधामांना जाण्याची मोठी इच्छा असते, पण आर्थिक आपल्या कुवतीमुळे, आर्थिक परिस्थितीमुळे ते जाऊ शकत नाही. म्हणून अशा मायबापांना आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन मंदिराच्या बाहेर जे सेवा करतात, झाडझूड करतात, सफाई करतात, त्यांना एकत्र घेत 2 धामच्या यात्रेला पाठवत आहोत. जगन्नाथपुरी, नेपाळ, पशुपतीनाथ, काठमांडू, अयोध्या, काशी विश्वनाथ, मनोकामना देवी अशा जवळपास 23 मोठ्या तीर्थक्षेत्रांना ही 21 दिवसाची यात्रा आम्ही मोफत 12 बलुतेदार आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही पाठवत आहोत. ते निर्बळा निर्धना जो पाठवी काशी यात्रा प्रयाग काठमांडू तीर्थक्षेत्रा जगन्नाथपुरी त्याला घरी बसून लाभे अर्ध पुण्य तया सकळा असं काहीतरी म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तीच एक भावना आहे. आणि या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या यात्रेला जाताना मी काशी विश्वनाथांना प्रार्थना करेल की यांची यात्रा सुखकारक होऊ द्या. आणि जो मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जो दुष्काळ पडला, यंदाही आमच्या मालेगाव तालुक्याच्या या सगळ्या भक्तगणांची प्रार्थना स्वीकार करत आमच्या मालेगाव तालुक्यातल्या, महाराष्ट्रातल्या आणि देशातला हा दुष्काळ हटवा आणि सुखाचा काळ भरभरून पावसाळा येऊ द्या. शेतकरी राजा सुख साळ माय पिकू दे आणि शेतकरी आणि सगळ्यांना राज्य सुखनं येऊ दे, सुखना दिवस येऊ दे, अशीच प्रार्थना मी या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या यात्रेकरींच्या माध्यमातून काशी विश्वनाथांना करतो. आणि दुष्काळ हटावा आणि चांगला पावसाळा व्हावा अशी प्रार्थना शुभकामना परमपिता परमात्माला करतो.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नानावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हालेकरांची विठू माऊली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा, काळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले करांची विठू माऊली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.